मग उरकले काम धंदे सगळे?
काम उरकले अहो, पण आता ही पोरगी लग्नाला आली, तिचं काही पाहावा लग्नाचं.
तिची आहे तयारी?
तिची नाही तयारीला काय
आपण पाहुणे बागाचून तिने म्हणायचं मला हे करायचं आणि मला ते करायचं आणि मग बसा तिची हात जोडीत आणि पाया पडत.
तसं नाही, पण चांगलं पोरग पहा तुम्ही, चांगला पगार पाहिजे आपल्याला.
असं
तर आपण मग शेतीत कामं केले, ती काय शेतीत काम करणार आहे का?
पोरगी दिसायला चांगली आहे आपली, तिला नोकरीवाला बी नवरा भेटन आणि त्याला काय लागते?
तेच जरा लाखभर रुपये महिना पाहिजे त्याला जरा, IT मधला.
आता तिची शाळाच कवर चलते, हे महत्वाचं.
आता शाळाचं काय, मी म्हणते तुम्ही जमून घ्या, मी तिला तयार करते लग्नाला.
करायचं
मग कवर ठेवायचं.
तिला विचार बरं एकदा म्हणू काय
इकडे काय पुरी कुठे गेली?
अभ्यास
बस जरा अभ्यास, इकडे बाहेर जरा.
अभ्यास वहीत पुस्तकात करते का मोबाईल मध्ये?
अभ्यास नको करू, बाहेर ये जरा.
कळलं ना, आता बाहेर आलो ते अभ्यास कशात करते मोबाईल हातात बघू दे काय, काहीच नाही.
इकडे बैस बस.
मग अभ्यास कशावर चालला तुझा?
ते
मोबाईलवर? काय काय अभ्यास आणि शाळा आणि काय
आता लग्नाचं काही पाहायचंय, आता शिकायचंय कवर नेमकं त्यात काही तू नोकरी लागत ते कळा ना, नुसतं शिक्षण चाललंय चाल.
मला नाही लग्न करायचं.
नाही करायचं? बघितलं का कवर म्हातारी होस तर शिकते का?
मला शिकायचं आहे. मला आता नाही करायचं लग्न.
अरे मग कवर का कवर जाता अशीच राहायचं. लोक लागले नाही आम्हाला तडतड तोडा, एवढी मोठी पोरगी झाली आणि झोपा कशा येतात, लग्न नको करायला.
मग लोकांचं काय ऐकताय तुम्ही? मला नाही करायचं लग्न आता.
लोकांचं काय म्हणजे
अगं पण चांगला नोकरीवाला तर IT जॉबवाल्यांना मरणाचे पगार असतात, पॅकेज असतात 25 आणि 30-30 लाखाचे.
ऐकत जा जरा, आई बाप आहेत आम्ही. ज्या त्या टप्प्यात लग्न झाले ना, एक मला आहे ना हे झालं काय, जोडीदाराचा फोन आलता, एक स्थळ हे कर पाहतोय म्हणून, त्याला विचारतो काय झाले ते.
हा विचारा, आणि असलं ना तर करून टाकू. हिचं काय मला नाही करायचं तुला काय नाही करायचं, करून घ्यायचं.
नाही, मला नाही करायचं.
अरे
तुला का तुला तू कर म्हणजे
तुम्ही करा मग.
हा हॅलो,
वळण नाही का बोलायचं?
पण मला नाही ना करायचं आता लग्न.
ए यार थांबा, तुम्ही मला बोलू द्या ना, ते तिकडे ऐकायचं मग पोरगी यात्रा बाई काय म्हणते.
नाही करायचं.
हा ए बायको संग बोलत होतो. काय झालं ते स्थळाच केली चौकशी? 10 एकर? अरे बावड एकर तू, 5-25 एकराचा बागायतदार बघायचा. हा मग अरे हो, नोकरी असून बी तेवढं क्षेत्र पाहिजे तर काही कमी आहे का? आणि ते बी सरकारी नोकरीवाला, उगा ते कंपनी तर इकडं तिकडं नको. थांबाल ना थोडा वेळ. हा अरे ते देण्या घेण्याचं तुला काय पडलंय काय म्हणून त्याला फक्त आहे ना स्थळ मी सांगितलं तसं हाय फाय पाहिजेत. हा ठीक आहे ठीक आहे, म्हणून तसं करून देईन. हा चांगलं स्थळ आहे, 2 दिवसांनी तिथं माणसं पाहायला. नाटकं नको ना. बोल काय म्हणणे तुझं?
मामा लग्नाचं चाललंय, मग आम्ही कुठे गेलो?
हां काय रे तुमच्याकडं?
काय म्हणजे काय नाही आमच्याकडे.
काय काय आहे तुमचं?
काय नाही मामा आमच्याकडे. 2 ट्रॅक्टर आहेत, ट्रक आहे, शेती.
हा.
मग आज हा काय झालं गुरु मग आज
गुरु गुरु ही शेण वाढायची का तुमची देव?
अहो पण अजून आमच्या नंदाच्याच हातात नाही तर हिच्या हातात का यायचं?
मग
काय तवा आणायचं का?
आणि मग हातात म्हणजे त्यांचं काही देणं घेणं काय नंदाच्या हातात आलो का कवा बी त्या गरीब
खापल्या शेण आणि तिशे करू करू गुराढोराचं
हा.
एवढं काम आहे तर आता 2 बाहेरचे लोक आहेत की सांभाळायला.
काय नाही.
पण आम्हाला नोकरीवाला लागतोय आता पुरीला तर पुरीने
काय होतं
आता काय लाख लाख रुपये नोकरीने काय तिथे शहरात गेल्यावर राहतं का त्यातून ते 20-30 हजार कमील्यासारखं ना.
शेतात तरी काम केलं.
इथं एका डेअरीचा पगार माझा 30-30 हजार रुपये आठवड्याला येतोय.
अरे पण 20 आणि 25
अहो पण
मग महिन्याचा किती झाला?
हजाराला पोरग पार
1.25 लाख रुपये झाला. आणि तुम्हाला फक्त गुर आणि शेती खपा नाही.
नाही नाही, ती पोरगी नाही. ए तू
अहो पण
ऐका बरं जाऊ द्या.
करणार आहे का गुराढोराचं करणार आहे का तू?
करण ना.
इथे
करायचं काय पण आपल्याला नोकरीवाला पाहिजे.
नाही नाही, तिचं म्हणणं कसं ओळखीतून पाहिजे. ऐका माझं म्हणणं ऐका मामा. लहानपणी मी यायचो, मला चिडवायचे तुम्ही जावाय जावाय. मग आम्ही तुम्हीच नाही म्हणायचे जावाय. आणि जावाय आता मोठा झाल्यावर तुम्हाला का दिसाना?
लहानपण होत, लहानपण होतं तेव्हा.
लहानपणीच असतं ते.
आता लेकीच्या सुखाचा पावा आता नंदाचं सुख दिसत नाही आम्हाला.
काय लहानपण होतं मामी, लहानपणापासून चिडल्यामुळे आमच्या डोक्यात विचार आला ना. मी आता उभे उभे सहज आलोय तर तुमचं लाखाच्या गप्पा. पण ठीक आहे, हाण नका, पण आता आम्ही बी आहेत ना.
काय असतं पोरीचं परत परत नाही, एकदाच आहे ना ते नीटनाटकं पाहून व्यवस्थित रांकेला लागलं ना म्हणजे टेन्शन नाही.
बाकीच्याला लागतो नितीन सगळीकडे. मग मग बाकीचं करा. मग मग बाचा आहे माझं हे करायला सगळं आणायला. आणि लग्नाच्या टायमाला परत टायमाला विसरायला लागले तुम्ही.
अरे मग तर अरे तुम्ही बाहेर काल होतो कोणी केलं
कशाचं मामा केलं तुम्ही
अहो नितीन आम्ही तर आता येतो जातो पाहतो सगळं बघतोय, पण आता तुमचेच एवढे हाल कामात पाहतो तर
तर काय का काय मग
काय मग काम करण्याने आम्हाला कुठं बोकं पडले तवा? आम्ही काम करतो, खातो कष्टाचं, काय विषय आहे का?
कसं नोकरीवाल्याला काय आहे, भात का खायना पण आरामात राहते ना पोरगी.
मग
आणि तिथं काय मी म्हणतो, मी मी लिहून देऊ का तुम्हाला कोणत्या स्टॅम्पवर की मी तिला घराच्या बाहेर फक्त स्वयंपाक पीक करत करीन ना?
मग आता स्वयंपाक तर कोणत्या बाईला करावाच लागतो.
मग तिथं चुकणार नाही तर मग हिथंच कस काय?
करावं लागतं.
तुम्हाला नेमकं काय झालंय, तुम्ही 2-3 वर्ष झालं ना राईट टायमिंगला कट हाणायला लागला.
काय कट आणला रे, कट आणला कट आणला काय?
अहो पण नितीन मी काय म्हणते, मला पोरगी शेतकऱ्याला द्यायची नाही, नोकरीवाल्याला द्यायची.
द्या तुम्ही नोकरीवाल्याला द्या, पण तुम्ही टायमिंगला असं करायला लागले. आईला बी आशेला बसवलं, घरच्यांना आशेला बसवलं, आणि मला पण जावाय जावाय म्हणून आम्ही तुम्हीच चिडलोय.
अहो ते खरंय, पण तुम्ही नोकरीला लागले नाही त्यात आम्ही काय करावं? मी काय म्हणलं, तुम्ही नोकरीला लागले का मी पोरगी देईन. आता तुम्ही जर नोकरी हा
मी मी म्हणतो मी नोकरीला जर गेलो असतो, माझी इच्छा होती नोकरीला जायची समजा, पण माझं जर 20 एकर इकडे पडक पडक असेल 10 तर काय आमचं आहे ती. आणि ती माळ नीट कोण करायचं? ती 10 एकर तर चालू आहे ना आमचं, मग ती कोण करायचं?
आता तुम्हाला लहानपणापासून आमचं काय होतं, आता यांचं आणि आमचं काय ठरलं होतं तुमच्या आईचं पोरगं नोकरीला लागलं तर मी म्हणलं पोरगी देईन, पण पोरगच नोकरीला नाही तर कसं काय आम्ही आता डोळ्याने बघून कसं पोरीचं
पण तुम्हाला अनोळखी ठिकाणी समजा ते उद्या त्याचं बॅकग्राऊंड माहित नाही, त्याच्या घरी व्यसन आहे का नाही माहित नाही, तुम्हाला सांगून थोडी कोण काय करणार आहे मामा?
अरे आई बाबा मोक्कार कुठे बी पुरी देते का? चौकशी करत नाही का? मग प्रत्येक बापाला आहे ना पुरीची काळजी असते, तो सगळ्या गोष्टीची चौकशी करतोच ना.
तुम्ही काय सीसीटीव्ही लावणार आहे का त्याच्या कुठं रोज 24 तास कुठं जातो तो?
मोक्कार कुठं बी कसं देईल पोरगी?
हा
काय काढतंय नवीन वाणी?
तुम्हाला जवळ तर दिसा ना फक्त नाही का?
बघ.
पण तुम्ही बडबड करू नका, आम्हाला पोरगी नाही द्यायची तुम्हाला, मी
हे
असं डायरेक्ट म्हणायचं ना तुम्हाला, फक्त नोकरी जर कारण असेल ना तर मग चुकीचं आहे.
नोकरीवालाच पाहू. मग नोकरीच कारण.
आणि जर मला द्यायची नाही ना याचा अर्थ मग मला एक काम करा, मी आता सरळ सरळ आईला घेईन, माझा आईचा हिस्सा पाहिजे मला.
हा, कशाच आईचं कशाच मग तुम्हाला
ठीक आहे, दाखवलं ना.
मी हिस्सा घेत असतो. मी
त्यांना चांगलं बघून दिलेलं, त्यांना हिस्सा बिस्सा काही देणार नाही बाबा.
कोणाला हिस्सा काय चांगलं बघून माझ्या आईचा हिस्सा मला पाहिजे
मग तुझ्या आई आले होय, बघू जा.
का?
आईचा हिस्सा बरं घ्या, ताईला घेऊन या मग पाहू.
काय मामा तुम्ही लबाडवणी थांबा, तुम्हाला कोर्टात
मग तिला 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 माहित नाही काय लहानाची मोठी केली, खर्च, शिक्षण
हा,
काय तुम्ही केली काय?
बानगडी.
तर तिला बाप नव्हता काय?
मग बापानंतर लग्न तर मलाच करावं लागलं ना मग.
काय बाप असताना लग्न झालं आणि भावाने काय, भावाचा काय विषय? फक्त तुम्ही साड्या दिल्या असत्या तुम्ही कुठं दिवाळी दसऱ्याला आले इकडं.
अहो पण आता ते झालं, तुम्हाला काय गरज आहे त्याचं काढायची?
कोणाला काढायची? जर तुम्ही ऐन टायमाला उद्या पुरीने मागितलं तसं पुरीच्या मग काय करणार?
अहो पण मी काय म्हणते, तुमचं ना आमचं आता नाही जमत, नाही द्यायची पोरगी तुम्हाला, पोरगी आम्हाला नोकरीवाल्यालाच पाहून द्यायची.
अरे मग आता तो हक्क असतो, तो हक्क नाही पुरवला गेला तर मग ठीक आहे.
द्या तुम्ही पुरी नोकर.
पोरगी नाही म्हणलं की लगेच इकरी.
मग इकडे म्हणजे लगेच हिस्सा, आणि पोरगी द्यायची म्हणल्यावर हिस्सा नाही घ्यायचा.
मग काय चुकीचं आहे? मी हिस्सा मागितलं मला सांगा, माझ्या आईचंच मागितलं, काय मागितलं?
नोकरीवाल्याशी मला नाही ना लग्न करायचं.
तू काय तुला कळतं का भविष्याचं काय ते? आम्ही उन्हाळे पावसाळे खाल्ले, आम्हाला
नाही नाही, हा उन्हाळ्या नाही, तुमचं वय वाढलेलं आहे, तुम्हाला फक्त बाकीचे जवळचे दिसत नाहीत फक्त.
इच्छे ठीक आहे, तुला शेतीवालाच नवरा पाहिजे ना? काय शाळा शिकत रे?
कशाला एवढा खर्च
हिला
तिला का
करते मग?
शाळेत पाठवू नको, उद्यापासून घरी राहायचं.
तुम्ही ना दबाव आणू आणू लग्न करताना.
काय पण दबावचं काय विषय? मग कशाला शाळा शिकते झक मारायला? तुला नोकरी नाही करायची ना, नोकरीवाला नवरा नाही पाहिजे, कशाला शाळेत मग आम्हाला मातीत घालते रे? कशाला शाळेत जातील, कॉलेज शिकतील, पाया उभं राहायचं
तुम्हाला एक काम करा, मी ना आईला घेऊन येतो सरळ सरळ माझं बघतो.
हा जा जा तुम्ही नितीन जा, आणि आईला घेऊन बघू आम्ही हिश्श्याचं. काय डोक्याला ताण आहे, पाहुणे घरी आले का यांचं दुसरंच काही निघत.
ते असले काय बी काढायचं. पोरगी नाही दिली की नाही झाडू, काय धंदा आणि काय नाही.
हा
हिला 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 जरा समजून सांगा.
बरं मी आले जाऊन.
कुठं चालली?
काय कुठं चालली तू?
कोथिंबीर घेऊन येते.
कशाला कोथंबीर? घरात आहे ना कोथंबीर.
मिरच्या पण संपल्यात. जाऊन बघ, मी आले.
हिच्यावर ध्यान ठेवा.
हे लेकरांनी जसं येडं केलंय माणसाला.
नाही नाही, फटकून काढायची म्हणायचं नाही आता मोठी आली न कसं आणून कसं
आता काय सांगण्या सुद्धा लेकराला आणता
मग ती सोडून वारे जाऊ दे एखाद्या हात धरून.
कस काय जाईन हात धरून, तसे संस्कार केले आहेत का आपण?
अरे नाही, पण मग लक्ष पाहिजेच ना. आई बाप कशाला असते? पोरगी कुठं जाते, काय करते, आपलं ध्यान ठेवायचं काम नाही.
आता मग काय आता शेतातच आहे आपल्या कोथंबीर मिरच्या.
आता ती काय म्हणली, शेतकरी चालतो, ठीक आहे, शेतकरीच नवरा बघू तुला. 5-50 एकरावाला, 5-25 दारात म्हशी, 2-3 ट्रॅक्टर, 2-4 ट्रका आणि बस म्हणा बारे मुडीत. आणि तिची शाळाच बंद करून टाक.
आता तिचं ना पहिलं लग्नाच पाहावं लागणार, तिला चरचर करायला लागेल,
लग्न लग्न तिचं अर्जंट
लग्न करणंच आहे.
कार्ट्यांना हां
जाऊ द्या, ती गेली कुठं येईन ती मिरच्या कोथंबीर घेऊन, तवर घेऊ उरकून आवरी ते मी. तुम्ही बघा सोयरिकीचं, दुसरीकडे कोणाला फोन लावा.
नाही, मोठं स्थळ पाहू, त्याचं नको टेन्शन.
हा
चल येऊ का मी? येतो गावात जाऊन जरा.
आलीस?
आले.
काय झालं रडायला?
मला नाही करायचं त्यांनी सांगितलेल्या मुलाचे लग्न.
अरे रडायला काय झालं एवढं मग? आपण इतक्या टोकाला रडूस तर काय? अरे
आणि मी नाही लग्न करू शकत त्यांनी सांगितलेल्या मुलाशी. मी तुला नाही विसरू शकत.
मी कशासाठी इथं आलोय मग मी? बरं खाली बस, शांत बस तू. बरं रडायचं शांत, रडायचं थांबव तू. अरे काय मिरची खाल्ली काय तू?
मी तर काय बोलते, तुझं काय चाललंय?
हा मग मस्करी मस्करी करावं का नाही?
या टायमिंगला तुला मस्करी सुचते.
इतकं टोकाला आला तर जाऊ पळून, मग एवढं काय लोड घ्यायचं आहे का? आपणच पहिले असणार आहेत काय लग्न करणारे असे? त्यांना लाखावालाच पाहिजे असेल तर येते ना. कुणाला दिली? लोक काय म्हणते तर बहिणीच पोराला दिली. असं करायचं आपण लग्न. अरे बस
तू जे म्हणशील ते मी करेन, पण मला त्यांनी सांगितलेल्या मुलाशी नाही करायचं लग्न.
मग ठीक आहे, आता रडू नको तू. अरे बस रडायचं एवढं काय?
नितीन, मी तुझ्यासोबत पळून येईन, पण तू शेवटपर्यंत साथ देशील ना माझी?
हा मी पण तुझ्यासोबतच पळून येणार आहे.
तुला comedy का सुचतीये?
मग सुचायसारखंच आहे. तू आता जर पळूनच जायची म्हणते, रडती पण तिथूनच वखड पसरीत आली.
मी काय म्हणते ते ऐक.
काय? हा बोल.
तू शेवटपर्यंत साथ देशील?
हा देईन मी साथ द्यायची. म्हणजे काय करायचं?
कारण की
लग्न करायचं आणि मित्रांना बोलवायचं, मस्त त्यांना बुंदी फिंदी खायला घालायची. हे बघ हसली, हसले बरं वाटतं. तिथूनच रडत आली, बरं नाही वाटत ते.
तुझं बुंदी पशी चाललंय.
बरं एक सोपं सांगतो.
हा.
समजा मामाने आपल्याला नाही दिलं, नाहीच लग्न लावून दिलं, आपण पळून जायचं.
हम्म हम्म
आणि पळून गेल्यानंतर मामा चिडलाच, 2-3 वर्षांना नाही आला, एखादं लेकरू झाले येईन, एवढं काय तवा हाय का नाही?
लेकरू.
हा मग तू तू उलटी माझ्या पुढे गेली.
आगाव.
हाय मी आगाव.
किती मस्त वारा सुटलाय ना.
सुटलं नाही ती, मला नाही दिसत कुठं, पण मला अंगाला लागतंय फक्त ते.
मी जाऊ का?
काय
मग असं वाकडं का बोलतोय? मी नीट बोलतेय ना.
चांगलं बोलतोय मी. अरे तू फक्त हसावा, तू असंच असं आनंदी राहावा एवढंच वाटतं फक्त.
हम्म, बोल मग.
काय?
काय पसारा करून ठेवला बाया पोरी.
हो काकू,
काय झालं रे? तू कमी एवढा घाबरला?
तुमची पोरगी आहे ना ती, ती त्या नितीन बरं आहे ना आंब्याच्या झाडाखाली गळ्यात गळ घालून बसली.
हा तू हा कान पाड फोडीन. काय कसा म्हणतो रे माझ्या पोरीला?
आयला म्हणजे माझ्या डोळ्याने बघून आलोय तुमची पोरगी गळ्यात गळ घालून बसली, गुलाबाचं फुलच काय देत एकामेकाला.
माई पोरगी. हा काही पण असं आरोप नको करत जाऊ पोरीवर. ती कुठं गेलेली? ती तिकडे लिंबाच्या आंब्याच्या झाडास तिकडे गेलेली.
आंब्याच्या झाडाखालीच बसल्यात दोघ जण.
खोटं नको सांगू, जर का खोटं निघालं तुला लय मारीन.
आयला म्हणजे सांगून ते सांगायचं सांगायचं आणि वर आमच्याच वर टांगडा करायचं, असं उघडच वेगळंच आहे तुमचं.
आणि तू जसा
तुम्हाला काय यायचंय का? तुम्ही बघायला चला तिथं, चला तुमच्या त्या नवऱ्याला.
थांब मी तिकडं अरे आई तू जसा इकडं, अरे मग तेच सांगा, ते जर चुकीचं निघालं तर लय मारीन, जर असलं खरं तर कोणाला सांगू नको.
मी अख्ख्या गावात सांगत असतो आता तर. काय म्हणजे तुमचं चुकीचं असलं तर सांगायचं नाही, न असलं तर सांग. म्हणजे मी पण सगळे सांग ना आता अख्ख्या गावात बोबाटा करीत असतो, तुम्ही माझा विश्वास नाही ठेवला.
चल मी पाहते, पण तू कोणाला सांगू नको, कोणाला म्हणू नको. कान फाड फोडीन तुझं.
हा दावतो तुम्हाला, चला लवकर माय माग.
ओ इकडं या.
आंब्याच्या झाडाखाली.
आणि तुला सांगतो मी एक पुढचे नाव पण शोधून ठेवलेत.
कशाची?
एक मुलगा झाला, एक मुलगी झाली.
लग्न तर होऊ दे ना बाबा.
काय लग्न नाही आता आपण तू आता म्हणले ना हाय असं जाणार.
असंच
ही बघा ही बघा ही बघा, हे बघा तुमची पोरगी.
मला खोटंच वाटलं होतं इतक्या वेळा.
हा? हो, या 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 बघा का तुमची पोरगी कशी दिवा लावते.
आई तू बघू दे मला. काय का याच्यासाठी आली होती का तू इकडं? हा, याच्यासाठी आली होती मग कायसाठी?
लागत लागत आहे ती लागत आहे मामा मोबाईल फुटन माझा.
लागत आहे म्हणजे तुम्ही आमची चव घालायला आले होते का इकडं?
कुणाला चव घालायला मी तुम्हाला तर म्हणतोय पण लग्न लावून द्या.
मग लग्न लावून द्या म्हणजे पोरीला इकडे झाडाखाली घेऊन बसले.
नाही ना, मग लग्न नाही लावून दिलं, मग आमची इज्जत घालाय निघाला तू.
तुला लाज वाटते का? तू याच्यासाठी आली होती का इकडं? हा,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
मला नका ना मारू.
काय काय मारू नका.
आम्ही आमचे वय मामी मामी ऐका तुम्ही, आमचे वय बी पूर्ण येतं आणि आम्ही आमचा निर्णय घ्या वरती सक्षम येतं.
मला नाही लग्न करायचं तुम्ही सांगितलेलं मुलं.
कापून टाकेल लग्नाच्या अगोदर तिला, एवढं सोपं समज तू काय?
काय होतं का कापल्यावर धरतो मला ना मला काय होणार आहे?
अगं पण तुला असे संस्कार दिलेत का? हा,
आपण काय झालं फक्त भेटायला तर आले.
अरे हे जलमल्या जलमल्या नरडेला नाक द्यायला पाहिजे होता.
फक्त भेटायला हे तुझ्यासाठी फक्त असं ना आम्हाला फाशी घ्यायचं काम आहे. आमची पोरगी दुसऱ्या पोरासंग बघणं म्हणजे
झिपरी धर, झिपरी धर तिची.
हो मामा हानता काय राव बार काय?
तुला काही कळत का तुला? हा का ग इकडे
बरं ऐका ऐका मामी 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 आता नाही केलं, आता नाही केलं समजा लग्नाच्या दिवशीच पळून गेली मग तवा नाक राहीन का तुमचं?
हा? माझ्या विश्वास लावता. अयो पळून न्यायचं होतं.
हा, तू तो काय लवकर काय करतो रे?
तुम्ही तुम्ही नका सांगू आम्हाला. तुम्हाला सांगितलं होतं ना आम्ही पोरीला नादी लावू नका म्हणून.
तुम्ही नाही ना आधी लावलं, आमचं प्रेम आहे तुम्हाला. तुम्ही ज्याच्या ज्या मामा तुम्हाला तुम्ही तर बाच्या हात उचलायला नाही पाहिजे बरं का.
कारती नालायक का आणि मग तुझा आरती करायची का तुझी?
काय
दुखतंय मग काय करायची तुझी म्हणजे दुखतंय.
आरती म्हणजे तुम्ही
नाही, मला याच्याशीच लग्न.
अरे इकडे मला करायची म्हणजे
येतील मामा मामा हानता कशाला तुम्ही?
लाज वाटायला पाहिजे आई बापा
याच्यासाठी शाळा शिकवली तुला?
काही
बापासमोर म्हणते.
अरे इतकी निर्लय पूजा करायची काय तुझी नीची?
मग तुम्ही हानता कशाला? काय झालं की केली तर काय होतं? जावयाची पूजा केली पाय धुत नाहीत का तुम्ही?
अरे लाज शरम नका तुला. नाही, तुझ्या बहिणीचं ते एखादं असं प्रकरण झालं काय केलं असतं
माझी बहीण केलं तरी मी म्हणेन खुशी खुशी तुला पटतंय ना तू कर म्हणून म्हणेन मी.
तुला? अरे स्वतःच्या मामाच्या पुरीची मामाची इज्जत घालाय निघाला जरा
मामाला आतापर्यंत लहानपणीपासून जर तुम्ही सांभाळायला म्हणतात तर जावाई म्हणत होते मामी तुम्ही खोटं काय बोलता तुम्ही?
म्हणून ह्यो पर्याय असतो काय तुला?
अहो मी कुठं म्हणते मी तुम्हाला जावई म्हणले नाही.
मग मग नुसतं ऐका मामा ऐकून घ्या नाही तर राव तुम्ही. आमचं मामी चाललंय सिरियस आहे इथं.
पण मी काही झालं तर याच्याशीच लग्न करेन.
मामी तुम्ही ऐका, जावाई म्हणत होते हा बघा ही आता म्हणते का
कालवा कुठवर तिकडं जरा आपसात इथं थोडं व्यवस्थित सांगायचं, व्यवस्थित मिटवायचं.
काय आता काय नाक कापला राव पुरी
अहो पण मला काय म्हणायचं ऐका ना तुम्ही, थोडंसं ऐका.
तुम्ही बरं झालं आले, या इथे इकडे या इकडे ऐका. ह्यांना
बरं आता ही पोरग कुणाचं? बहिणीचं, पोरगी तुमची. माझं विचाराने करतात म्हणलं आता झालं तर उरकून टाका, कशात नडतंय?
काही झालं की मी म्हणतोय लग्न आमचं.
बरं ऐकून घ्या, तुम्ही म्हणता द्यायची नाही, पोरगी म्हणते मला नवरा तोच करायचा.
अहो मामा आता माहित झालं आम्हाला
कापली पाहिजे तो.
पण माहिती झालं तर आता सोडून द्यायचं.
यांचं लफड.
मामी चुकीचा शब्द घेऊ नका, लफड नाही म्हणे त्याला, याला प्रेम म्हणतात.
हे असं आई बापाची चव घालायचं प्रेम.
आणि प्रेम काय
माझ्या बहिणीने केलं असतं ना हिरीत ढकलून दिली असती.
खरं आहे त्याच.
तुझ्या सहित नेली असती तिकडे.
अगं तुला याच्यासाठी लहानचं मोठं केलं का? हा, चव घालाय,
लहानाचं मोठं लग्न होतं ना, मोठं झालं तरी.
चव नाही घालीत पुरी, मग तेवढंच आमचं.
पण लहानाचं मोठं केलं मग झालं ना तुमचं काम. मग आता मला लग्न करायचं, मग मला ठरवू द्या ना कोणाशी करायचंय ते. आणि मी याच्याशीच लग्न करणार, मग नाही दुसरं कोणाशी लग्न करणार.
आता तिचं
सांगायला फाशी आली का तुला? मला सांगायचं ना
आता 10 मिनिटापूर्वी सांगत होतो मामा मला पोरगी द्या म्हणून, तुम्ही जावाई घरातला जे बाचाचे म्हणलं काय अडचण आहे.
ना ते तिचं थोबाड चुल होतं का गे?
ती कस काय म्हणे मला लग्न करायचंय? ती तुम्हाला लाखाशिवाय भेटानाच.
सांगायचं ना, बाप आहे ना तुझा. मला इथे नाही करायचं, मला तिथे नाही करायचं, इथे तोंड काळा करायचं.
अण्णा मला सांगा एक मिनिट, लाखावालाच पाहिजे.
तुमचंच चाललं होतं, तुम्हाला नोकरीवाला पाहिजे.
आता मी म्हणतो
अहो पण लाखाची गॅरंटी नाही ना ती आता. आजची लाखाचा पगार आज आहे ना उद्या नाही, पण शेती भरपूर आहे, कवा मी मेहनत करून खाईल ना तो.
घरचं आहे ना माझं,
चार गुरं आहेत दारात, नाही तर दूध जाते पुन्हा त्याचं.
काढू दे शेण.
बसन चार.
तुला टोमणं हाणलंच पाहिजे का? शेण काय काढीत नाही का? तुझी एकटा आहे, खायला बरं दूध लागत मग तुला.
तिची चुकी नाही हो, शाळा शिकवली नाही मी, शानी केली शिकून तिला.
हा, कॉलेजला जाऊन जाऊन झाले नखरे सुरू, गावातल्या
हा
शाळा शिकून शानी केली तिची आता ते.
गावात चालले आत्याकड, आले आत्याकून, गेले आत्याकड, ते धंदे.
मग आत्याला आधीपासून सासू म्हणती म्हणून म्हणून आत्याकडे येते ती. मग आम्ही तुम्ही मला जावाय म्हणता फक्त ना ह्या 2-3 वर्षात विसरलात तुम्ही, माहिती झालं मला.
अरे तिने झक मारली असती ना,
म्हणजे ही लपड आधीपासूनच होतं.
अरे आधीपासून कशाचं.
सांगितलं असतं ना, मी स्थळ पाहिले नसते ना, बाहेर कशाला तोंड इकडे तिकडे बसलो असतो हलवीत मी पण.
तू गपकी.
मामा तुम्हाला एका शब्दावर साऱ्या गावाचा तुम्ही कारभार बघता, तवरून तपेला ओळखाय पाहिजे होतं. मगाच दर मी मागतोय त्यावेळेस.
ही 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 आई नाही शानी, हिचं मुस्कट हाणलं पाहिजे.
अ काका, अ काका,
माझी पोरगी नाही अशी, माझी नाही तशी. बघितलं का काय दिवा लावला तुझ्या पोरीनी?
मग आता तेवढा फ्रीडम मीच दिला होता ना तिला, त्याच्यामुळे ती डोक्यावर बसली माझ्या. मला वाटलं नको.
दोघी बी हाणल्या पाहिजे तशा.
तुम्हाला हाणायचं आणि मारायचं सोडून काय येतं, काय येतं मामा?
आणि मग काय करायचं, मग काय करायचं, यांची आरती करायची का
पूजा करता, आरती करता, काय करता तुम्ही?
मग?
एक फक्त सरळ सरळ लग्नाला आले ना, हजार दिले ना, आम्ही आमचं लग्न करून घेऊ.
तू अरे बाप आहे मी, आणि पुरीने असं काय केलं तुला नाही रे, तुला झाल्यावर कळन. तुझ्या पुरीने जरा असा उद्योग केला ना मग म्हणशील अरे ह्या पुरीने काय केलं.
अरे होऊन द्यायचं खरं आमचं लग्न, मग काय नाच झाले मग बघू तुम्हाला.
एक काम कर आता तुझ्या ए
हा, हे लाज हिला तर लाजच नाही काही, दात
दात काढती.
मग तिला कळलं लेकरू झाले आम्ही कसं सांभाळायचं, आम्ही सांभाळू.
काढी ती.
एक काम कर, तुझे आईन बाप
चव घातली सारी तो
हा
आता इथं नको तमाशा.
बसले आता इथं डोकं लावून.
ए इथं आता गाव गोळा करायचा का?
हा
यांना घरी घ्या
बापूराव एक काम करा, तुम्ही आपल्या घरी चला आणि बसून मिटून एकदम उरकून टाका.
आई बापाला घेऊन येतो मी.
लगेच अर्जंट.
हा, काहीच अडचण नाही.
काय संध्या फायसला लगेच लय गाव भर घेऊन
एक गाव दोन तुकडं, लग्न करून द्या, मोकळं व्हा, डोक्याला काय हा मग काय, चला.
इथं करावंच लागेल आता. कोण कोण काय कार्टीला चुकारी एवढा तमाशा झाले हो.
कस
त्यांचा विचार आहे, मला शिकायला संबंधच नाही.
काय काय तमाशाला केली तर कुणी केली? बाच्याने केली, आणि काय फरक पडतोय?
आता काय मुंबईत बघितली आम्ही.
आयला
चला घरी.
मला नाही नेलं मुंबईला कधी मामाने.
जेवायचं काय?
तुला काय, तू सारीच गाडी लावून आला आणि जेवायचं
मुंबई बघितली.
कोण?
काय तू?
अ ग बसा ना, का गावात बोबाटा करी ना.
काय करशील?
काय करशील लपड आहे म्हणून.
ह्याला भोंगळा करून हा ना तुम्ही,
राईट.
ये इकडे तिकडे
किंवा असा हाणायच्या लायकीतच नाही.
हे पोरग लय.
यांची.
मामी, तुम्ही जसं जावाय मला लहानपणीपासून म्हणतात ना, आता मानाय चालू करा, हसा जरा काहीतरी.
काय तुमच्या नक
काय हस की.
हा
हस.
अगं काय हसते.
बघा, ते आधी मिसाळलेले त्यांना माहिती, मामा तुम्हीच अडाणी राहिले फक्त, माहिती का? मामा त्यासाठी म्हणतो तो बादशाला जसं गोंजारून पुढे ठेवायला पाहिजे होतं.
बरं चला, त्या ताईंना फोन करून घेऊ बोलू.
बघू नका की, हसा की.
आता की आता पण हा आता त्या थांब ना, त्याच्या आता लग्न झालं सांगू त्याला.
गोदी गोदी.
जर काय नाटकं केली त्यांनी मग बघू त्याकडे.
नाही करायचं मग चला.
नाही करणार, लय चांगला आहे तो.